मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दोन दिवसीय हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आहेत. यासाठी तिथं मोठी जय्यत तयारी केली जात आहे. MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे मराठवाडा दौऱ्यावर आहेत. राज ठाकरे दिनांक आठ आणि नऊ ऑगस्ट रोजी नांदेड येथून मोटारीनं हिंगोली दौऱ्यावर येणार आहेत. राज ठाकरे हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोली दौऱ्यावर येऊन मनसेच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांचा मराठवाड्यातील हिंगोली दौरा हा महत्त्वाचा मानला जातोय. राज ठाकरे हे हिंगोलीत येणार म्हणून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यासह अनेक मनसेचे पदाधिकारी हिंगोली जिल्हा दौऱ्यावर येणार आहेत. यासाठी संपूर्ण हिंगोली शहरामध्ये मोठमोठे बॅनर लावण्यात आले आहेत. मनसे प्रदेश सरचिटणीस हेमंत संभूस यांनी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे.
इथे येत आहेत त्याला जास्त महत्त्व आहे, कारण का यावेळेस MAHARASHTRA नवनिर्माण सेनेने हे जाहीर केलेलं आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहोत आणि स्वबळावर लढताना साधारणतः अडीचशे उमेदवार हे MAHARASHTRA तनं MAHARASHTRA नवनिर्माण सेना उभी करणार आहे. त्या दृष्टिकोनातनं राजसाहेबांनी जो दौरा काढला आहे, ज्याला आम्ही नवनिर्माण यात्रा असं संबोधलेलं आहे, ही नवनिर्माण यात्रा या आठ आणि नऊ तारखेला इथे येते आणि ह्याच्यासाठी म्हणून माझे इथले जे बाळासाहेब बोलले होते की तुम्ही जर का मला सत्तेमध्ये बसवलं तर मी परभणीमधून हिंगोली जिल्हा वेगळा करून हिंगोलीला जिल्ह्याचा दर्जा प्राप्त करून देईल, आणि ती वचनपूर्ती बाळासाहेबांनी केल्यामुळे या जिल्ह्याला आमच्या दृष्टिकोनातनं जास्त महत्त्व आहे. आणि त्याच अनुषंगाने आज इथे राजसाहेब जे आहेत ते या दौऱ्यावरती जवळपास बारा वर्षांनंतर येत आहेत, त्याच्यामुळे त्यांची स्वागत याची तयारी ही मोठ्या प्रमाणावरती इथले पदाधिकारी करतायत.
N T V news Marathi, Hingoli.